माणूस जेव्हा मरण पावतो तेव्हा फक्त शरीर मरतं, पण आत्मा मात्र जागा असतो. क्षणभरात तो आपल्या देहाला पाहतो, पण त्याचे बोलणं, हालचाल सगळं थांबलेलं असतं. आणि तेव्हाच आत्म्याला एक वेगळीच भीती, एक अंधार, जी आहे मृत्यूनंतरची पहिली भीती. मित्रांनो, आज मी तुम्हाला माणूस मरतो तेव्हा त्याला काय जाणवत असेल, त्याला भीती वाटत असेल की वेगळंच काहीतरी, आपल्या पुराण कथांमध्ये काय सांगितलेलं आहे, हेच आज मी सांगणार आहे. माझा उद्देश तुम्हाला दुखावण्याचा नाही. धर्म, अधर्म किंवा पाप पुण्याच्या या जगामध्ये जगायचे कसं, या जगापलीकडे आपण मृत्यूनंतर जातो तेव्हा नेमकं काय घडत असेल हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणाला भीती वाटत असेल तर नक्कीच हा व्हिडिओ बघू नका, पण जन्म मृत्यूंच्या या जगात आपल्याला अशा काही गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. तर चला, मृत्यूच्या पलीकडचं जीवन बघूया. संध्याकाळची वेळ होती. सगळीकडे शांत वातावरण पसरलेलं होतं. नाही गोंधळ, नाही पक्ष्यांचा आवाज. अशातच एका घरात 80-90 वर्षीच्या म्हाताऱ्या व्यक्तीचा श्वास कमी होत चालला होता. थोड्या वेळात तो म्हातारा काहीतरी बोलला आणि आवाज बंद झालं. हळूहळू शरीर थंड पडायला लागलं. लोकांच्या नजरेने ती व्यक्ती मरण पावली, पण थोड्या वेळानंतर तिथे काहीतरी वेगळंच घडलं. डोळे बंद झाले, पण त्याला सगळं काही दिसत होतं, ऐकू येत होतं. आता ते आत्म्याची नवीन मार्ग सुरू झाला. मृत्यू हा जगासाठी शेवट असतो, पण आत्म्यासाठी मात्र एक नवीन प्रवासाची सुरुवात असते. पण हा प्रवास साधा सरळ नसतो. आत्मा जेव्हा शरीरातून बाहेर निघतो तेव्हा तो पूर्णपणे एकटा आणि रिकामा असतो. त्याला एका वेगळ्याच दुनियेत पाठवलं जातं. हाच क्षण असतो ज्यावेळी आत्म्याला पहिली भीती वाटते. त्याला खूप सारे प्रश्न पडतात. मी कुठे आहे? कुठे जातोय? पहिल्यांदा जेव्हा आत्मा आपल्या शरीराकडे पाहतो तेव्हा त्याला जाणवतं की त्या शरीराशी आता त्याचं नातं राहिलेलं नाही. तो खूप शरीरात परत जाण्याचा प्रयत्न करतो, पण शरीर साथ देत नाही. तो आपल्या घरातील माणसांना, नातेवाईकांना रडताना पाहतो. त्याला सगळं दिसतं. त्यांना आवाज देतो, हात लावतो, पण त्याला काहीच प्रतिसाद मिळत नाही. हे बघून त्याला खूप दुःख होतं, पण दुःखाशिवाय काहीच मिळत नाही. नंतर हळूहळू आत्म्याला कळतं की मी आता मेलोय, या शरीराशी नातं तुटलंय.
त्या क्षणी आत्म्याला एक वेगळाच भय निर्माण होतो. ही भीती कधीच न जाणवलेली असते. ही भीती म्हणजे आपलं अस्तित्व गमावण्याची भीती असते. तो स्वतःला मी म्हणून ओळखत होता, जो स्वतःच्या शरीराशी, नावाशी, नात्यांशी, जगाशी जोडलेला होता, त्याला अचानक जाणवतं की हे सगळं संपलं. त्याचं नाव नाही, शरीर नाही, नातं नाही, जग नाही, फक्त एक अदृश्य चेतना जी एका विचित्र जागेत तरंगत आहे. ही भीती जगावेगळी असते. या भीतीला आत्मा घाबरतो. त्याला समजत नाही काय करायचे. तो पुन्हा पुन्हा शरीराकडे धाव घेतो, घरातील माणसांना स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो, पण कोणीही जाणवत नाही, त्याला बघत नाही. आता मी मेलोय, हीच भीती त्याला वारंवार जाणवते. मरणापूर्वी माणूस अनेकदा विचार करतो, मरणानंतर काय होईल? स्वर्ग आहे का? नरक आहे का? पण जेव्हा तो क्षण प्रत्यक्षात येतो, तेव्हा सगळ्या कल्पना, सगळे विचार फाटून पडतात. कारण तेव्हा आत्मा पहिल्यांदा अनुभवतो की वास्तव किती भयंकर आणि किती अपरिहार्य आहे. आता तो मध्यम अवस्थेत आहे. नाही या जगात, नाही कुठे दुसरीकडे. ह्यालाच मध्यम अवस्था म्हणतात. हिंदू धर्मात तिला प्रेतावस्था म्हणतात. सुरुवातीला आत्म्याला खूप गोंधळ होतो. दिवस आणि रात्र एकत्र मिसळलेले दिसतात. आवाज बरोबर ऐकू येत नाही. काही आत्मे घाबरतात, काही किंचाळतात, काही मोठमोठ्याने ओरडतात, कारण त्यांना आपल्यासोबत काय होत आहे हेच कळत नाही. त्यांना वाटतं ते स्वप्नात आहेत. पण जेव्हा त्यांच्या स्वतःच्या अंत्यसंस्काराचा वास जाणवतो, तेव्हा सर्व काही स्पष्ट होतं. धुपाचा वास, लोकांचे अश्रू, मंत्रांचे स्वर, हे सगळं त्याच्या चेतनेला हादरवून टाकतं. त्यावेळी त्याला जाणवतं की त्याचं मृत्यूदेह आता पेटवलं जाणार आहे. त्याला स्वतःचा देह अग्नीला अर्पण करताना दिसतो आणि त्या क्षणी आत्म्याच्या अंतरात एक भयप्रचंड लाट उसळते. देह मीच होतो. तो धावतो, ओरडतो, थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण काहीच होत नाही. शरीर जळतं आणि त्यासोबतच आत्म्याचं शेवटचं भौतिक नातंही संपून जातं. हे सगळं झाल्यानंतर आत्म्याला एकटेपणा जाणवतं. दुसरी भीती म्हणजे एकटेपणाची ही जाणीव त्याला सतत दुःख देते. जिवंतपणी जेव्हा तो लोकांमध्ये, कुटुंबात, समाजात राहायचा, तेव्हा त्याला वाटायचे की तो एक भाग आहे. पण आता आत्मा एका अंधाऱ्या, रिकाम्या अवकाशात असतो. कुठे प्रकाश नाही, कुठे दिशा नाही.
काही आत्म्यांना हा अंधार दिवसासारखा उजेड दिसतो, तर काहींना काळोखाने गिळून टाकल्यासारखा. या अवस्थेत आत्म्याला स्वतःचे विचार वाढू लागतात. प्रत्येक विचार वास्तवात बदलतो. जर आत्मा घाबरलेला असेल, तर त्याच्या भीतीचे रूपच त्याच्यासमोर प्रकट होतं. त्यामुळे भीती इथे फक्त भावना नसते, ती एक अनुभव बनते. मृत्यूनंतर आत्म्याला वाटणारी पहिली भीती म्हणजे मी अस्तित्वात आहे, पण जग माझं अस्तित्व ओळखत नाही. हीच ती यातना जी आत्म्याला हळूहळू भस्म करते. आत्मा आपल्या जगाशी इतका जोडलेला असतो की त्याला सोडून जाणं अशक्य होतं, पण तिथे परत जाण्याचा मार्गही नसतो. काही आत्मे या अवस्थेत बराच काळ अडकून राहतात, काही दिवस, काही महिने, कधी कधी वर्षानुवर्ष. हे आत्मे म्हणजेच अवशिष्ट चेतना, जी आपल्या नात्यांच्या ओढीतून मुक्त होत नाही. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर ही भीती आत्म्याच्या कर्मामुळे असते. चांगल्या कर्माने युक्त आत्मा सहजपणे प्रकाशाच्या दिशेने जातो आणि त्याला एक सौम्य आकर्षण जाणवतं, एक तेजस्वी प्रकाश जो त्याला बोलावतो. पण पापी कर्मांनी जडलेल्या आत्मा त्या प्रकाशापासून दूर राहतो. त्याला अंधार दिसतो, भयावह आवाज ऐकू येतात आणि त्याच्या अंतर्मनात अपराधाची जाणीव वाढू लागते. त्या क्षणी आत्म्याला वाटतं, माझ्या प्रत्येक कृतीचा हिशोब आता मला द्यावं लागणार. ही जाणीव म्हणजेच यमाचे न्यायाची भीती, कारण आपल्याला जाणवतं की आता त्याच्यासाठी लपवणं शक्य नाही. जगात असताना त्याने जे पाप केले, जे अन्याय केले, ते सगळं आता त्याच्यासमोर उघडं उभं राहतं. जणू प्रत्येक दृश्य, प्रत्येक क्षण पुन्हा जिवंत होतो. आत्मा स्वतःच्या चुका पुन्हा पाहतो. जेव्हा त्याला जाणवतं की त्यानं किती लोकांना दुखावलं, किती अन्याय केला, किती स्वार्थाने वागला, तेव्हा ती पश्चातापाची जळजळ त्याला छळते. हीच ती क्षणिक पण तीव्र भीती, जी आत्म्याला पहिल्यांदा मृत्यूनंतर जाणवते. ही भीती कुठल्याही बाह्य शक्तीची नसते, ती आपल्या अंतर्मनातील सत्याशी झालेल्या पहिल्या टकरावाची असते. जगात असताना आपण स्वतःपासून पळत असतो, खोटं बोलतो, मुखवटे घालतो, इतरांना दोष देतो. पण मृत्यूनंतर जेव्हा शरीर, समाज, नाव, ओळख हे सगळं नाहीसं होतं, तेव्हा उरतं ते फक्त स्वतःचं खरं रूप. आणि त्या खऱ्या रूपाकडे पाहण्याची तयारी बहुतेक आत्म्यांकडे नसते. म्हणूनच मृत्यूनंतरची पहिली भीती म्हणजे स्वतःचा सामना करण्याची भीती. त्या क्षणी आत्म्याला जाणवतं की देव, धर्म, यम, नरक हे सगळं बाहेर नाही, ते त्याच्याच आत आहे. नरक म्हणजे त्याचं अपराधबोध, स्वर्ग म्हणजे त्याचं समाधान. प्रत्येक आत्मा स्वतःचं न्यायालय स्वतःच अनुभवतो. त्याने जे पेरलेलं आहे ते त्याच्या चेतनेच्या रूपात आता उगवतं.
काही आत्मे या भीतीतून मुक्त होतात, कारण ते स्वीकार करतात, ती मान्य करतात की त्यांनी चुका केल्या आणि ते प्रकाशाच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करतात. पण जे आत्मे नाकारतात, विरोध करतात, राग धरतात, ते अंधारात अडकून राहतात. हेच आत्मे भटकणारे आत्मे बनतात. मृत्यूनंतरची ही पहिली भीतीच आत्म्याचा पुढचा मार्ग ठरवते. जर आत्मा भीतीवर विजय मिळवला, स्वतःचा स्वीकार केला, तर तो पुढे जातो, शांततेकडे, प्रकाशाकडे. पण जर तो भीतीत अडकला, तर त्याचा प्रवास दुःखमय होतो. म्हणूनच म्हणतात, जसा जीव जगतो तशीच त्याची मृत्यूपश्चात अवस्था असते. जिवंतपणी जो मन शांत ठेवतो, जो सत्कर्म करतो, जो आत्मज्ञानाचा मार्ग स्वीकारतो, त्याचा आत्मा मृत्यूनंतर शांत असतो. पण जो अहंकार, लोभ, मत्सर, द्वेष यात अडकलेला असतो, त्याच्यासाठी मृत्यू एक भयानक अनुभव ठरतो. ही पहिली भीती म्हणजे केवळ मरणाची नाही, तर स्वतःच्या सत्याची झालेल्या पहिल्या भेटीची भीती आहे. आणि या भेटीत जो स्थिर राहू शकतो, जो स्वतःला ओळखू शकतो, तोच मुक्त होतो. मृत्यूच्या क्षणी आत्मा एक प्रश्न विचारतो, मी कोण? आणि जर त्याच्याकडे उत्तर नसतं, तर तीच भीती त्याला घेरते. पण ज्याने जिवंतपणी आत्म्याला ओळखलं आहे, ज्याने स्वतःचं स्वरूप जाणवलं आहे, त्याच्यासाठी मृत्यू म्हणजे फक्त देहाचा त्याग, नव्या प्रवासाची सुरुवात. म्हणूनच संत म्हणतात, मरणाची भीती त्या आत्म्याला वाटते ज्याने कधी जगणं ओळखलं नाही. म्हणूनच मृत्यूला समजा आणि तशी तयारी सुद्धा करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.